सांगली जिल्ह्यातलं एक आगळं वेगळं गाव, ज्या गावामधल्या प्रत्येक घरामध्ये पोलीस किंवा आर्मीमध्ये कोणी ना कोणी आहेच. पण काय कारण आहे आणि कसं काय हे पोलिसांचं गाव बनतंय, हे जाणून घ्या या व्हिडिओमधून. श्री सिद्धनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व मानगंगेच्या तीरावरती वसलेल्या विठलापूर हे एक गाव एका आगळ्या वेगळ्या गोष्टीनं आटपाडी आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये चर्चेत आहे. पोलिसांचे गाव म्हणून नवी ओळख आटपाडी तालुक्यात या गावाची होत आहे. कायम दुष्काळी ओळख असलेल्या विठलापूरमध्ये पाण्याचा जरी दुष्काळ असला तरी ज्ञानाचा मात्र सुकाळ आहे. या गावातल्या गल्लीतून फिरताना तुम्हाला पोलीस भेटणार, आर्मीवाले भेटणार. काही दिवसांनी प्रत्येक घरात वर्दी असणारा एक युवक मिळणार. तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात अग्रेसर होण्याच्या मार्गावर हे गाव आहे. आणि हे असंच साध्य झालेलं नाही. गावाचं कौतुक करण्यासारखं म्हणजे स्वतःच घर इथल्या लोकांनी त्यांना क्लास घेण्यासाठी दिलेलं आहे. त्याचबरोबर या गावातील लोकांनी स्वतःची जमीन या मुलांना ग्राउंड करण्यासाठी दिलेले आहे. शिवाय जे आधी C R P F, S R P F, police, army इथं झालेले आहेत, जवान सेवेवरती आहेत, ते गावाकडे आले की हमखास इथं मुलांना प्रशिक्षण देतात, ते पण एकही रुपया न घेता. रोज सकाळी संध्याकाळी ही मुलं आणि इथल्या मुली सुद्धा व्यायाम करण्यासाठी ग्राउंडवर असतात. भरती होण्याची जिद्द तर आहे, त्याचबरोबर गावाकडून आणि या सिनियर लोकांकडून मिळत असलेली ही प्रेरणा, या गोष्टी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाकडून जर मुलांना मिळत असतील तर प्रत्येक गाव हे पोलिसांचा गाव म्हणून बनल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक छोट्या मोठ्या गावापर्यंत तुम्ही पोहोचवा आणि पोलिसांचं गाव म्हणून रूपास आलेल्या या विठलापूर बद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की लिहा.